मस्त क्रीमी मँगो मस्तानी जिभेवर ठेवताच मेंदूमध्ये गारेगार स्फोट होईल इतकी भारी. आज आपण पुणेरी मँगो मस्तानी करतोय, जिथं आपण क्रीमी वॅनिला आईस्क्रीम घरीच केलेला आहे आणि आईस्क्रीम सेट करताना बर्फाचा करकरीतपणा लागू नये म्हणून काय करावं हे सुद्धा सांगितलंय. तसंच मस्त दाटसर मिल्कशेक बनवून आपण मँगो मस्तानी सर्व करणार आहोत. बघितलं की पटकन एक ग्लास उचलून खावीशी वाटते ना? तुम्हालाही तसंच वाटलं की नाही? <laughs> व्हिडिओमधून घेता येणार नाही, पण रेसिपी इतकी सुटसुटीतपणे सांगितली की लगेच करायला घ्याल. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे सोपी. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण पुणेरी मँगो मस्तानी कशी करायची ते बघणार आहोत. मस्तानी म्हटलं की पुणेरी फेमस असं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर दिसतं. मस्तानीमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. वेगवेगळे फ्लेवर्सचे आईस्क्रीम वापरतात, वेगवेगळ्या फ्लेवर्सचे शेक वापरतात, असे खूप व्हरायटी मिळते मस्तानीमध्ये. तर त्यामधली आपण मँगो मस्तानी कशी करायची ते बघणार आहोत, कारण आता आंब्याचा सीझन आहे. म्हटलं मँगो मस्तानी कशी करायची ते सांगूयात, कारण बऱ्याच कमेंटसुद्धा आल्या होत्या. तर कुठल्याही प्रकारची मस्तानी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला करावं लागतं ते आईस्क्रीम. बरेच जण काय करतात की जी मस्तानी आहे त्याच फ्लेवरचं आईस्क्रीम वापरतात, पण शक्यतो करून प्रत्येक मस्तानीमध्ये वॅनिला आईस्क्रीमचा वापर होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ते वॅनिला आईस्क्रीम कसं करायचं ते बघूयात. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी घेतलं आहे एक लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध. तुम्हा तुम्हाला जर फुल क्रीम दूध मिळालं तर चांगलं आहे, नाहीतर तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता, फक्त ते थोडंसं जास्त आटवावं लागतं. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर, पाच ते सहा टेबलस्पून साखर घेतली आहे, पाव कप मिल्क पावडर लागणार आहे, पाव कप फ्रेश क्रीम लागेल आणि एक ते पाऊण टीस्पून व्हॅनिला एसन्स लागणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जे दूध घेतलं आहे ते मी कच्चंच घेतलेलं आहे. दुधाला चांगली उकळी आणू. पसरट कढई घेतली होती त्यामुळं बघा दोन मिनिटातच मोठ्या गॅसवर दुधाला चांगली उकळी आली. उकळी आली की याला एकदा हलवून घ्यायचं. आता आपण काय करू, यातलं थोडंसं दूध आपण एका कपमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेऊ. साधारण एक अर्धा ते पाऊण कप दूध मी काढून घेते. हे दूध काढून घेतलं. आता याला मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं असंच उकळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं दाटसर करून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर हे दूध मी उकळून घेतलेलं आहे, पण हे मला अजून थोडंसं पातळ वाटतं. हे बघा, इतकं पण दाट झालेलं नाही आहे, त्यामुळे अजून एक दोन ते तीन मिनिटं याला असंच उकळून घेऊ. म्हणजे काय, आपल्याला दूध उकळ दुधाला उकळी आणायची आहे आणि त्यानंतर चार ते पाच मिनिटं दूध उकळून घ्यायचं आहे. फक्त उकळत असताना कडेकडेची साय मोडून घ्यायची. तर अजून एक दोन तीन मिनिटांनी आणि दूध उकळल्यापासून एक पाच ते सहा मिनिटं दूध मंद आचेवर उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. इथं मी साधारण एक सहा ते सात चमचे साखर घेतली, म्हणजे आपले मोठे चमचे असतात ना ती.
तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता. आता गॅस आपण थोडा मोठा करू आणि साखर या दुधामध्ये विरघळवून घेऊ. तर साखर दुधामध्ये चांगली विरघळलेली आहे. आता साखर घातल्यामुळं दूध थोडं पातळ झालं आहे. मंद आचेवर एक दोन मिनटं असंच उकळत ठेवूया. आता तोपर्यंत आपण काय करू, इथं हे जे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे ना आणि आपण मगाशी काढून घेतलेलं दूध हे यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आणि याच्या गुठळ्या मोडून याची स्लरी बनवायची. तर ही स्लरी बनवली. इकडे आपलं दूधसुद्धा आपण मंद आचेवर एक दोन तीन मिनिटं उकळून घेतलं आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि यामध्ये ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची. कॉर्नफ्लोअरची स्लरी घातली की मंद आचेवरच याला ढवळायचं. गॅस मोठा करू नका, नाहीतर कॉर्नफ्लोअरच्या गुठळ्या होतील. कॉर्नफ्लोअर घातलं की मिनिटभर याला असंच ढवळत राहूया. मिनिटभराने बघा हे छान मिक्स झालं आहे आणि आता तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लोअरमुळं दुधाला चांगला दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस कमी करून यामध्ये बाकीचं साहित्य घालू. Milk powder, fresh cream. Fresh cream नसेल तर तुम्ही सरळ दुधावरची साय घातली तरी चालेल किंवा मिल्क पावडर थोडीशी वाढवून घाला. आणि वॅनिला आईस्क्रीम आहे त्यामुळं वॅनिला इसेन्स. आता याला चांगलं मिक्स करूयात. तर मिल्क पावडर, फ्रेश क्रीम हे सगळं घालून याच्यातल्या मी गुठळ्या मोडून घेतल्या आणि त्यानंतर याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर शिजवून घेतलं आहे. यामुळं काय झालं, याच्यातला सगळा पाण्याचा अंश निघून गेलेला आहेच. शिवाय हे सगळं साहित्य घातल्यामुळं हे दूध बघा मस्त मौसूद असं क्रीमी दाटसर झालेलं आहे. आता गॅस करायचा आहे बंद आणि याला पूर्णपणे गार करून घेऊ. तर एक अर्ध्या एक तासांनी आपलं हे मिश्रण पूर्णपणे गार झालं आहे. आता याला ज्या भांड्यामध्ये आईस्क्रीम सेट करायचं आहे ना त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर याला एका कंटेनरमध्ये काढलं. आता याचं झाकण लावायचं आणि याला डीप फ्रीझरमध्ये जिथं आपण बर्फ सेट करतो ना तिथं दोन ते अडीच तास सेट करायला ठेवायचं. तर आपलं हे वॅनिला आईस्क्रीम दोन तास आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, याला चेक करूयात. तर हे बघा, हे अशा टेक्स्चरवर सेट झालेलं आहे. आणि फक्त काय आहे ना की कुठल्याही आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल फॉर्म होऊ नये म्हणून ते दोन तास आधी सेट करायचं. तर हे बघा, हे असं सेमी सेट झालं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यूस बनवतो त्यामध्ये याला काढून घेऊयात आणि याला परत थोड्या वेळासाठी चर्न करून घेऊ. तर याला मी चर्न करून घेतलं आहे. आता परत आपल्याला याच डब्यामध्ये ओतायचं आहे. सगळं मिश्रण या डब्यामध्ये काढलं, याचं टेक्स्चर अगदी मस्त आलेलं आहे. आता याला क्लिंग रॅप लावून घेऊ. याला असं क्लिंग रॅप लावून घ्यायचं किंवा ॲल्युमिनियम फॉईल लावू शकता. यामुळं काय होतं ना, याच्यावर परत बर्फाचे क्रिस्टल्स जमा होत नाहीत. आणि याच्यावर परत झाकण ठेवायचं आणि याला डीप फ्रीझरमध्ये जिथं बर्फ जमवतो तिथं रात्रभर किंवा नऊ ते दहा तासासाठी सेट करायला ठेवायचं. तर आपण वॅनिला आईस्क्रीम सेट करून रात्रभर डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. आपलं हे वॅनिला आईस्क्रीम तयार झालेलं आहे. ह्याला एकदा चेक करून दाखवते. आता इथं मी हे घरीच केलं आहे, तुम्ही रेडीमेड वॅनिला आईस्क्रीम आणलं तरी पण चालेल. फक्त काय आहे ना, रात्री मनूला आईस्क्रीम बघून असं राहवलं नाही, त्यामुळे तिने डबा पूर्ण हलवला होता जेव्हा माझं लक्ष नव्हतं, त्यामुळे हे वर थोडंसं असं हे बघा सगळीकडे असं आईस्क्रीम लागलेलं आहे, पण हरकत नाही, तुम्ही व्यवस्थित सेट करा. तर आपलं मॅ मस्तानीसाठी लागणारं वॅनिला आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला मस्तानीसाठी मिल्कशेक करायचा आहे. तर ज्या फ्लेवरची मस्तानी असते त्या फ्लेवरचा आपण मिल्कशेक करतो. तर आज आपण मँगो मस्तानी करतो, त्यामुळे आपण मँगो मिल्कशेक करून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दीड कप आंब्याचे तुकडे, असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही पल्प पण घेऊ शकता, फक्त पल्प एकच कप घ्या कारण तो खूप जास्त बसतो. दीड कप आंब्याचे तुकडे, दोन ते तीन टेबलस्पून साखर किंवा आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर कमी जास्त करा, दीड कप उकळून गार केलेलं दूध आणि एक स्कूप वॅनिला आईस्क्रीम. आता ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घ्यायची आहे साखर, आंब्याचा पल्प किंवा आंब्याचे तुकडे. इथे मी वॅनिला आईस्क्रीम वापरते बरं का, तुम्हाला जर mango ice cream वापरायचं तरी पण चालेल. उकळून गार केलेलं दूध आणि तयार केलेलं वॅनिला आईस्क्रीम. हे ना डीप फ्रीझरमधून काढलं ना की एक पाच मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे मग ते काढण्यालायक होतं. आता सध्या मी लगेच लगेच वापरते, त्यामुळं असं थोडंसं खूप अजून घट्ट आहे, पण छान क्रीमी झालं आहे. हे बघा, तुम्हाला कळत असेल. तर हे बघा, अगदी परफेक्ट टेक्स्चरवर हे आईस्क्रीम तयार झालं आहे. हे एक स्कूप आईस्क्रीम घालायचं किंवा तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडंसं घालू शकता. आता याला चर्न करून घेऊ, खूप जास्त नाही, एक अर्ध्या मिनिटासाठी. तर याला मी चर्न करून घेतलं आहे एक पंधरा ते वीस सेकंड. आणि हे बघा, आपला हा मँगो मिल्कशेक तयार झाला आहे. थोडेसे आंब्याचे चंक्स राहिले तरी चालतील. तर आपला मिल्कशेक तयार आहे, आईस्क्रीम आपण तयार करून घेतलेलं आहे. त्याचसोबत आपल्याला काही ड्रायफ्रूट्स चॉप करून लागणार आहेत. थोडीशी टुटी फ्रुटी लागेल किंवा जे तुम्हाला आवडते ते वापरा. आपण मस्तानी सर्व करूयात.
मस्तानी सर्व करण्यासाठी ग्लासमध्ये पहिल्यांदा आंब्याचे चमचाभर तुकडे घेतले, त्यावर एक स्कूप वॅनिला आईस्क्रीम घालायचं, मग तयार ड्रायफ्रूट्स ठेवायचे, त्यानंतर मँगो मिल्कशेक ओतायचा, पुन्हा व्हॅनिला आईस्क्रीमचा एक स्कूप, ड्रायफ्रूट्स आणि आंब्याचे तुकडे आणि छान दिसण्यासाठी चेरी ऑन the top. झाली मँगो मस्तानी तयार. पटकन ग्लास उचला आणि चमच्याने खा किंवा स्ट्रॉने प्या, पण नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका गारेगार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.